नमस्कार, मी रामेश्वर थोरात, श्रीराज ॲग्रीटेकमधून बोलतोय. तर हे आमचे कस्टमर आहेत युवराज सर आणि हा?
पूर्ण पूर्ण सर.
पूर्णे सर. तर सरांना मला काही गोष्टी विचारायच्या आहेत. तर सर, आपली जेव्हा डील वगैरे झाली तर साधारण किती दिवसापूर्वी आपली डील झाली होती?
सतरा सतरा सातला झाली डील
ओके. आणि व्हॅलिडिटी आपण किती दिवसाची घेतली होती?
दिली होती तुम्ही बारा दिवसात देतो म्हणून सांगितलं होतं.
ओके.
मग आमच्याकडे पूर परिस्थिती असल्यामुळं आम्ही आलो नाही.
हां. ओके.
आम्ही पंधराव्या दिवशी आलो.
ओके. तर
तुमचा फोन आला होता, मशीन तयार आहे, घेऊन जावा.
ओके.
सर्व्हिस व्यवस्थित मिळाली, त्याबद्दल काय अडचण नाही.
मशीन वगैरे कशी वाटली तुम्हाला? मशीनची क्वालिटी वगैरे कशी वाटली?
मशीन मशीन ते चांगलं वाटलं.
ओके.
आता वापरल्यानंतर, चालू केल्यानंतर जे काही अडचणी येतील त्या सोडवा म्हणजे झालं.
शंभर टक्के या गोष्टीची आम्ही शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओ समोर खात्री देतो की शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक गोष्टीत म्हणजे काही अडचण येऊ द्या, शंभर टक्के मित्रांनो आमच्याकडून तुम्हाला खात्रीशीर सर्व्हिस मिळणार. काही अडचण येऊ द्या, एक फॅमिलीसारखं आपण या ठिकाणी काम करतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सर, आपण हा मेश फीड प्लांट जो नेतोय तर याची माहिती तुम्हाला कुठून भेटली की आमच्या कंपनीबद्दल वगैरे जे?
इंडिया मार्टवर हे केलं, सर्च केलं होतं, तिथून मिळालं माहिती.
अच्छा, हां, ओके. तर आमच्या मशीनबद्दल वगैरे किंवा दिलेल्या टायमाबद्दल किंवा जे आमची सेल्स वगैरे टीम आहे याच्याबद्दल तुम्ही सॅटिस्फाईड आहेत का? काय व्यक्त करताल?
हा, व्यवस्थित समाधानी, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे सर, तुम्हाला भावी वाटचालीसाठी भरपूर Shreeraj Agritech कंपनीकडून भरपूर शुभेच्छा. काही जरी अडचण वाटली तरी तुम्हीच Shreeraj Agritech आहात असं समजून आम्ही प्रत्येक ठिकाणी काम करू, कारण कस्टमरच हा आमचा देवता असल्यामुळं शंभर टक्के खात्रीशीर प्रत्येक गोष्टीत Shreeraj Agritech and Foods Private Limited कंपनीकडून शंभर टक्के खात्रीशीर मदत होणार म्हणजे होणार. काही अडचण येऊ द्या, शंभर टक्के मदत होणार. सर, तुम्ही दोन शब्द व्यक्त करा.
सर्व्हिस तुमची चांगली मिळाली आम्हाला. दिलेलं वचन तुम्ही चांगलं पाळलं आणि ज्या टायमिंगला दिलं ते आम्हाला मिळालेल्यामुळं आम्ही समाधानी आहे आणि तुमचा असाच आमच्या भागात आम्ही प्रचार करू शकतो.
ओके. आपण कुठल्या भागात मशीन नेत आहेत आता?
आम्ही आता अ, कोल्हापूरपासून वरती पश्चिमेला पंचवीस किलोमीटर एरिया आहे आमचा करवीरचा.
ओके ओके,
त्यामध्ये सावर्डे तुम्हाला गाव आहे, तिकडं आम्ही मशीन घेऊन चाललो त्या भागामध्ये.
चालेल सर. तुम्हाला भावी वाट वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. काही जरी अडचण आली इन फ्युचर, मशीन आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, काही जाणवला, मशीन चालत नाहीये किंवा कशाबद्दल तुम्हाला काही जरी अडचण आली तर निश्चित तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आमचा सेल्स इंजिनियर जो आहे तो तुमच्या साईटवर येणार, शंभर टक्के तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार sir.
Okay.
Thank you.